Right arm over the wicket. पहिलाच बॉल यार्कर लेंथ, कमालीचा बॉल, वेगानं बॉल फेकला होता इथे यार्कर लेंथनं आणि तिथे मात्र मिळते पहिली सिंगल धाव फलकावरती. धाव संख्या आहे ती 1. पहिलाच बॉल कमालीचा फेकला यार्कर लेंथ वरती आणि तिथे मात्र हवेचा श्री गणेशा या महत्वाच्या मॅच मध्ये करत असताना. दुसरा बॉल हवेमध्ये जज करतोय सचिन, परंतु त्याच्या आवाक्याच्या बाहेर एक टप्पा अखेर. इथे मात्र मिळतायत 2. दोनच्या मदतीने धावसंख्या 3 या धावसंख्येवरती. हुक करायचा होता बॉल, व्यवस्थित बॅटवरती आला नाहीये संकेतच्या आणि इथे मात्र थोडा उशीर हवेमध्ये होता बॉल, परंतु सेफली लँड झाला नो मॅन्स लँड मध्ये. 3 धावा आहेत धावफलकावरती. तिसरा बॉल पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक आहे सचिन, वेगानं धावतोय.
क्षमा असावी सावलाराम डायरे. डायरे बुलढाणा.
क्षमा असावी आदरणीय सावलारामजी डायरे यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हा.
नाही आमच्या.
पहिला ओव्हरचा इथे खेळ संपलाय. धावा खर्च केल्या त्या तब्बल धावफलकावरती 15 धावा खर्च केल्यात गोलंदाज सुधाकरनं.
15.
लेग बाईच्या स्वरूपामध्ये यष्टीरक्षकाची चुकी, धावा मिळाल्या तर 4 बोनसच्या स्वरूपात आणि त्यानंतर एक सिंगल. 10 धावा धावफलकावरती, एक षटकार आणि एक चौकार आपण या मॅच मध्ये पहिल्या षटकामध्ये पाहिला असेल. एका ओव्हरमध्ये धावा त्या धावफलकावरती 15 धावा धावफलकावरती. दुसरं षटक शैलेश मागील मॅच मध्ये मेडन षटकाचा कारनामा या खेळाडूने केला या स्पर्धेमध्ये. शैलेशचा पहिलाच ball lower full toss, protection available आहे लॉंग लेग मध्ये. एक कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न आणि तिथे मात्र थ्रो व्यवस्थित झाला असता तर कदाचित फलंदाज बाद झाला असता, परंतु इथे मिळत आहेत 2. 2च्या मदतीनं 17 धावा धावफलकावरती. मागील मॅच मध्ये शेलू संघाला थांबवून 17 या धावसंख्येपर्यंत थांबवण्यात यशस्वी झाला होता सुगवे संघ आणि आता या मॅच मध्ये 17 पर्यंत पोहोचलाय तो HAMBARPADA संघ. अजूनही भरपूर काही बॉल शिल्लक आहे त्या सत्रातील.
शैलेशचा ball straight on the drive, सचिनचे प्रयत्न आणि तिथे मात्र चांगला बॅकअप मिळालाय लॉंग ऑनच्या क्षेत्ररक्षकाकडून, लॉंग ऑफच्या क्षेत्ररक्षकाकडून लॉंग ऑन मध्ये आणि तोपर्यंत मिळतायत धावा इथे 2. 2च्या मदतीने धावसंख्या 19 या अंकावरती. हाफ चान्स क्रिएट होता, खऱ्या अर्थानं सचिनला ते संधी घ्यायची होती, परंतु थोडा दूर राहिला बॉल. 19 धावा आहेत धावफलकावर. तिसरा बॉल पुन्हा एकदा लॉंग ऑन मध्ये डाऊन the ground, तिथे मिळते सिंगल. सिंगलला धावसंख्या 20 या धावसंख्येवर. 3 बॉलमध्ये मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवलंय शैलेशनं. मागील मॅचमध्ये मेडन षटक आणि त्यानंतर या मॅचमध्ये चांगली गोलंदाजी अद्याप तरी. संकेत ऑन स्ट्राईक आता पाहतोय. पहिल्या मॅचमध्ये आक्रमक राहिला संकेत आणि त्यानंतर मागील 2 मॅच थोडा शांत येतो. इथे देखील डॉट बॉल. चांगला बॉल हाताळलाय गोलंदाज शैलेशनं. धावसंख्या स्थिर राहील ती 20 या धावसंख्येवरती. 2 बॉलचा खेळ बाकी आहे षटकातील. 20 धावा धावफलकावरती, 15 आल्या होत्या पहिल्या षटकामध्ये. इथे मात्र यार्कर लेंथ हाताळला बॉल, एसटीच्या अगदी जवळून गेला आणि तिथे मात्र डॉट बॉलचे होते आणखी एक सांगता. 2 लगातारचे डॉट बॉल. अंतिम बॉलचा खेळ बाकी आहे. 5 धावा फक्त खर्च केला शैलेशनं. अंतिम बॉल टाकण्यासाठी सज्ज शैलेश. इथे मात्र पुरेपूर प्रॉपर टायमिंगनं बॉल घेतलाय, सीमापार पाठवलाय. मिड विकेटला होतोय ब्लास्ट षटकार संकेतच्या बॅटमधून. 2 षटकांमध्ये धावा आहेत त्या धावफलकावरती 26 या अंकावरती. पहिल्या ओव्हरमध्ये 15 आणि त्यानंतर 5 बॉलमध्ये 5 धावा खर्च केला होता शैलेशनं, परंतु अंतिम बॉलमध्ये स्लॉटमध्ये आलेला बॉलला खऱ्या अर्थानं पाठवलं सीमापार. संकेतच्या बॅटमधून हा षटकार येतोय. 26 धावा 2 षटकांमध्ये.
दोन षटकांमध्ये धावसंख्या ते 26. अंतिम षटकाला सुरुवात होते गोलंदाजी मार्कवरती. गणेश येतोय गोलंदाजी मार्कवरती. अंतिम आणि स्लॉगचं षटक. लॉंग ऑन मध्ये आपण पाहतोय सचिन क्षेत्ररक्षण करतोय. लॉंग ऑफ मध्ये देखील क्षेत्ररक्षक आहे. त्यानंतर काऊ कॉर्नर मध्ये, एक्स्ट्रा कव्हर मध्ये देखील क्षेत्ररक्षक. इथे मात्र अलॉंग the carpet वेगाने गेला सचिन, चांगली फिल्डिंग, जोरात धावत गेला आणि तिथे मात्र एकच रन. एकच्या मदतीने 27 धावा आहेत धावफलकावर. अंतिम 5 बॉलचा खेळ बाकी आहे. 27 धावा आहेत. दुसरा बॉल हवेमध्ये आणि तिथे मात्र no man's land, safely land झालाय बॉल. एक रन कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न होत नाहीये. एकच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचते ती 28 या धावसंख्येवरती. 2 बॉलमध्ये 2 सिंगल दिल्यात. गणेशने चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये करतोय. तिसरा बॉल स्लॉट मध्ये भूषणसाठी होता खऱ्या अर्थानं आमंत्रण स्वीकारलंय सहजरीतीनं, बॉलला पाठवलंय सीमा पार, आउट ऑफ the park षटकार. 34 on board. अशा पद्धतीच्या बॉलची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे भूषणला. हेच खऱ्या अर्थानं फटके त्याला मारायचेत आणि त्यासाठी हेच बॉल हवेत आणि त्याच लाईनला बॉल टाकत असताना गोलंदाज गणेश आणि त्याचा फायदा घेत असताना आपण पाहतोय लॉंग ऑन झोन मध्ये येतोय मोठा षटकार. 34 धावा आहेत धावफलकावरती. 3 बॉल संपलेत. 34 धावा धावफलकावरती, अजूनही 3 बॉलचा खेळ बाकी आहे.
साथी स्कोररच्या भूमिकेमध्ये करण पाटील कालच्या दिवसामध्ये देखील चांगली साथ गेली. 3 दिवस आपण पाहतोय कमालीची साथ. इथे आशाभूत नजरेनं ऑफस्टिकच्या अतिरिक्त बाहेर बॉल आहे, माहिती होतं फलंदाज भूषणला, जाऊन दिलं या लाईनला, लाईन ओळखली. ऑफस्टिकच्या अतिरिक्त बाहेर लाईन आहे, त्याच कारणास्तव अतिरिक्त धाव धाव फलकावरती. धावसंख्या इथे 35 या अंकावर. 3 बॉलचा अजून एक खेळ शिल्लक आहे. चौथा बॉल इथे मात्र कॅचची नामी संधी आणि कॅच ड्रॉप. एक रन कंप्लीट, दुसरीच्या प्रयत्नात फलंदाज संकेत इथे जातोय बाद. धाव संख्या येते 36 या अंकावरती. अंतिम 2 बॉलचा खेळ बाकी आहे. राहुल जातोय नवीन बॅट्समन. चला लगेच लवकर जा मैदानाच्या आतमध्ये. आलेला चौकाराच्या मदतीनं 40 पर्यंत पोहोचलाय तो HAMBARPADA संघ. अंतिम एक बॉलचा खेळ बाकी आहे या सत्रातील. 40 धावा धावफलकावर. चांगली बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये भूषण एकतर्फी झुंज देतोय. मागील मॅच मध्ये देखील चांगली बॅटिंग आणि या मॅच मध्ये देखील भूषण. अंतिम एक बॉल शिल्लक आहे इथून. इथे आडव्या बॅटनं अलॉंग the carpet वेगानं बॉल चाललाय जमिनी समांतर आणि तिथे मात्र 2 कंप्लीट, तिसरीचा प्रयत्न होतोय आणि तिसरीच्या प्रयत्नात फलंदाज होईल बाद. 2 धावा इथून ऍड होतील, धावसंख्या जाऊन पोहोचेल ती 42 अंकावरती. येणारे 18 बॉल आणि 43 धावसंख्येची गरज आहे सुगवे टीमला. 18 बॉल आणि आता 43 धावसंख्येची गरज आहे.
18 बॉल आणि 43 धावसंख्येची गरज आहे. सलामीची जोडी शैलेश आणि त्याच्या समूहामध्ये बाला भांडे ही सलामीची जोडी मैदानाच्या दिशेने रवाना झाली आहे.
गोलंदाजी मार्कवरती जयेश. 18 बॉल 43 वाचवायचे सेमी फायनलमध्ये जाण्यासाठी टीम हंबारपाडाला, तर एकीकडे 43 धावा करायच्या त्या शिवसंकल्प चषक 2024च्या सेमीफायनल नंबर 2 मध्ये पोहोचण्यासाठी श्री समर्थ सुगवे टीमला. आदरणीय निकेशजी पेमारे आणि त्यांच्या समयामध्ये तेजसजी पेमारे आणि त्यांच्या समयामध्ये ॲडव्होकेट भूपेशजी पेमारे यांचं इथे आगमन होतंय. त्यांचं देखील शिवसंकल्प चषक 2024 मध्ये सहर्ष आणि सहर्षमय स्वागत. त्यानंतर आदरणीय अशोकजी रोकडे, अशोकजी कोकणे यांचं देखील इथे आगमन झाले. त्यांचं देखील सहर्ष आणि सहर्षमय स्वागत. पहिल्याच बॉलवरती षटकार आलाय. 43चा पाठलाग करत असताना आमच्या पाहुण्यांचं स्वागत केलं आहे षटकारानं. बॅट्समन बाला भांडेच्या बॅटमधून हा दर्जेदार षटकार आलाय मिड विकेटला. दुसरा बॉल घेऊन तयार होतोय जयेश गोलंदाजी मार्कवरती. जयेशचा हा बॉल बराचसा वेळ हवेमध्ये, फटका फसलाय आणि इथे मात्र बॅट्समन देखील होईल बाद. दुसऱ्या बॉलमध्ये परतीचा प्रवास, प्रत्युत्तर दिलंय. हिट फॉर टॅट पाठवलंय मैदानाच्या बाहेर. दुसऱ्या बॉलमध्ये लागलाय धक्का सुगवे टीमला बालाच्या स्वरूपात. पहिल्या बॉलवरती षटकार आला, दुसऱ्या षटकाराचा प्रयत्न होता बाला भांडेचा आणि तिथे मात्र फटका फसला. बॅटची बॉटम एज कदाचित लागली असेल आणि तिथे मात्र मिडॉनच्या क्षेत्ररक्षकानं कोणत्याही प्रकारची चुकी केली नाहीये. सहजरित्या कॅच पकडले आणि तिथे फलंदाज होते बाद. नवीन बॅट्समन सचिन, पहिल्या मॅच मध्ये कमालीची बॅटिंग केली होती सचिनना. या मॅच मध्ये देखील संघाला जर सेमीफायनल मॅच मध्ये पोहोचवायचं असेल तर चांगली बॅटिंग करणं गरजेचं आहे. धावसंख्या धाव फलकावरती 6 बॉल संपले 2, 6 धावा आहेत. सचिन नवीन बॅट्समन, नॅट नंबर 3 वन डाऊनच्या भूमिकेमध्ये तो दाखल झालाय. 43ची गरज आहे, अजूनही 37 धावसंख्येची गरज. तिसरा बॉल सचिनचा क्लासिकल ड्राईव्ह, परंतु लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक आहे उपस्थित. तोपर्यंत मिळते 1-1च्या मदतीने धावसंख्या 7 या धावसंख्येवरती. 3 बॉल संपले, 7 धावा धावफलकावरती. 43चा पाठलाग चालू आहे मैदानाच्या आतमध्ये.
श्री समर्थ सुगवे टीमच्या माध्यमातून. 36ची अजूनही गरज आहे. 7 धाब्यांपर्यंत पोहोचलाय सुगवे संघ. जयेशचा बॉल आडव्या बॅटनं वॅकन एरिया P1चं षटक आहे आणि बॉल जाईल मिड विकेटला सीमा पार. शैलेशच्या बॅटमधून येतो हा चौकार. 11 धावा धावफलकावरती. 4 बॉलमध्ये 11 धावा धावफलकावरती. 43चा पाठलाग करायचा आहे. फुलटॉस बॉल समोरच्या दिशेनं, प्रोटेक्शन अवेलेबल आहे लॉंग ऑन लॉंग ऑफ मध्ये आणि तिथे मात्र थोडीशी हलकीशी मिसफिल्डिंग, परंतु इथे एकच रन मिळेल. धावसंख्या जाऊन पोहोचले ती 12 या धावसंख्येवरती. 14.80 ची सरासरी राखायची आणि अद्याप 12 पर्यंत पोहोचलाय. 43चा पाठलाग करायचा आहे. आदरणीय राजेश दादा भोईर, आपल्याला विनंती आहे की आपण देखील व्यासपीठावरती आसनस्थ व्हा. इथे मात्र सचिनचा फटका, चेंडू हवेमध्ये, विकेट मिळण्याची दाट शक्यता आणि इथे जजमेंट देखील चांगल्या रीतीनं भूषणनं टिपला अविस्मरणीय झेल आणि सचिनला देखील पाठवलंय माघारी. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धावा धावफलकावरती त्या 12 आणि इथे मात्र 2 महत्वाचे धक्के लागत असताना श्री समर्थ सुगवे टीमला.
ते दोघं आहेत ना, दोघांना
आदरणीय श्री राजेंद्र दादा भोईर यांना मी विनंती करतोय की आपण या स्पर्धेच्या मुख्य व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचंय. शिवसंकल्प चषक 2024 मध्ये आपलं देखील सहर्ष आणि सहर्षमय स्वागत.
गणेश.
समालोचन क्षेत्रामध्ये यांचा देखील खूप चांगला पाठिंबा आम्हाला सातत्यानं मिळत असतो. मी त्यांना देखील विनंती करतो की आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हा. धावसंख्या धावफलकावरती 12 करायच्या त्या 43, आता 21 धावसंख्या नसतवा. त्यांच्यासमवेत आदरणीय श्री राजेंद्र दादा भोईर यांना देखील विनंती आहे.
तिसरा बॉल यावेळी हवेमध्ये महत्वाचा धक्का बसण्याची शक्यता आणि इथे मात्र कॅच ड्रॉप केली आहे आणि इथे मात्र कलेक्शन देखील खराब राहिलंय. खूप काही नडलं होतं या बॉलमध्ये. संधी मिळाली या मॅच मध्ये, ज्याच्या बॅटमधून 2 लगातारचे षटकार आलेत, एक चौकार आलाय त्याच्या बॅटमधून आणि त्याला मिळालेलं जीवनदान HAMBARPADA टीमला किती धोकाचं असू शकतं हे येणारा काल निश्चित सांगेल. आदरणीय श्री राजेंद्र दादा भोईर इथे उपस्थित होत आहेत, त्यांचं देखील सहर्ष आणि सहर्षमय स्वागत. धावा मिळतील इथून 2. 26 धावा धावफलकावरती आहेत. अजूनही 17ची गरज आहे इथून. 9 बॉल आणि 17 असं समीकरण. 9 बॉल 17ची गरज आहे. मागील बॉलमध्ये जीवनदान मिळाले. यावेळी कमबॅक करत असताना भूषण डॉट बॉल फेकलाय. डॉट बॉलने धावसंख्या स्थिर राहील ती 26 या अंकावरती. 17ची गरज आहे. 8 बॉल शिल्लक आहेत. एखादा मोठा मोठा फटका जर या 2 बॉलमध्ये आला तर विजयाचे दार खऱ्या अर्थानं उघडू शकतात सहजरित्या ते श्री समर्थ सुगवे संघासाठी. परंतु डॉट बॉल फेकावा लागेल. प्रत्येक बॉल चांगल्या रीतीनं फेकावा लागेल HAMBARPADA टीमच्या गोलंदाजांना. इथे मात्र स्लॉटमध्ये इथे देखील गॅप आहे. एक घेत 2 क्षेत्ररक्षकांच्या वरून बॉल चाललाय सीमा पार. जखमेवरती मीठ सोलणारा आहे तो चौकार. 7 बॉल आता 13ची गरज आहे. त्याच सुटल्या आणि त्यानंतरचा चौकार कदाचित बोचत असेल तो HAMBARPADA टीमच्या सर्व गोलंदाजांना. शेवटचा बॉल बाकी आहे. अंतिम बॉलचा खेळ बाकी. 7 बॉल आणि आता 13ची गरज आहे. या बॉलवरती संपूर्णपणे या मॅचचं भवितव्य चांगल्या रीतीनं फेकावं लागेल. लाईन लेंथ आता कंट्रोलमध्ये ठेवून हा बॉल फेकावा लागेल भूषणला. मिडल ऑर्डरचे षटक. आडव्या बॅटनं मारण्याचा प्रयत्न. बॅटची खऱ्या अर्थानं आतली कडा आणि तिथे मात्र लॉंग मिड विकेटला बॉल तिथे मिळते सिंगल. 6 बॉल अंतिम शिल्लक आहेत आणि गरज आहे ती 12 या धावसंख्येची. अंतिम 6 बॉल आणि 12 धावसंख्येची गरज आहे.
6 बॉल आणि 12ची गरज आहे. संकेत गोलंदाजी मार्कवरती. 12 धावा डिफेंड करायच्यात. या मैदानामध्ये पहिल्या सत्रामध्ये आपण पाहिलं धावसंख्या डिफेंड होत होत्या. त्यानंतर मागील मॅचमध्ये धावा चेस केल्या सहजरित्या सुगवे टीमनं आणि या मॅचमध्ये देखील 6 बॉल 12ची गरज आहे. स्लॉट मध्ये बॉल लांबच लांब पाठवलाय. Ball out of the park. That's big hit from big man. षटकार. कॅच सुटले आणि कॅचचं आपण तुम्ही रूपांतर मैदानाच्या आतमध्ये पाहता. आता 5 बॉल 6ची गरज आहे. पकडा कॅच आणि जिंका मॅच. कॅच नव्हती तर ती मॅच होती असं वाटत असेल आता HAMBARPADA टीमला. मिळालेलं जीवनदान. कॅच सुटले, त्यामध्ये रनआउटची देखील संधी होती. कलेक्शन देखील यष्टीरक्षकानं थोडंसं खराब केलं होतं आणि आता मात्र त्याचा फायदा घेत असताना शैलेश. 5 बॉल आता 6ची गरज आहे. संकेतवरती हल्ले चढवलाय पहिल्याच बॉलवरती. 5 बॉल 7ची गरज. आणखी एक षटकार येईल का की गोलंदाज येथे कमबॅक करताना दिसेल? सर्व काही पाहायला मिळेल येणाऱ्या बॉलवरती. 5 बॉल 6ची गरज. एका कॅचनं संपूर्णपणे सामन्याचं रूप पालटलंय खऱ्या अर्थानं. 5 बॉल आणि 6ची गरज आहे. इथे देखील मोठा फटका खेचायचा प्रयत्न. इथे लाईन चांगली ठेवली आणि इथे मात्र डॉट बॉल. 4 बॉल आता अंतिम 6 धावसंख्येची गरज आहे. मोठ्या फटक्याने सामना फिनिश करण्याचा प्रयत्न आहे शैलेशचा आणि तिथे मात्र गोलंदाज आता प्रत्येक बॉल चांगल्या दिशेनं फेकण्याचा प्रयत्न करतोय. 4 बॉल 7ची गरज. इथे मात्र कमालीचा फटका, लेट रिॲक्ट शॉट होता. इथे क्लिक केला, एक रन कंप्लीट केले आणि इथे मात्र दुसरीचा प्रयत्नामध्ये फलंदाज होतोय बाद. 3 बॉल आता 5ची गरज. सामना अजून संपलेला नाहीये. क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये कधी काही घडू शकतं. अनिश्चिततांनी भरलेला क्रिकेटचा खेळ आपण पाहतोय. 3 बॉल 5ची गरज आहे. पहिल्या बॉलवरती षटकार आला आणि त्यानंतर डॉट बॉल आणि त्यानंतर 1 रन मिळेल इथे आणि दुसरीच्या प्रयत्नात रनआउटच्या स्वरूपात फलंदाज बाद. 3 बॉल आणि 5 धावसंख्येची गरज आहे. तिन्हीच्या तीनही बॉल खऱ्या अर्थानं चांगले फेकायचे आहेत गोलंदाजाला, परंतु एक मोठा फटक्याची आस घेऊन आहे फलंदाज शैलेश. आडव्या बॅटनं MS Dhoni स्टाईलनं सामना फिनिश केलाय आणि सेमीफायनल मॅच मध्ये दाखल झाला शिवसंकल्प चषक 2024 नंबर 2 सेमीफायनल मध्ये. सुगवे संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि त्यानंतर टीम HAMBARPADA.